येवल्यात तीन दिवसीय पतंग उत्सव सुरू असून आज दुसऱ्या दिवशी देखील येवलेकर मोठ्या उत्साहात सकाळपासूनच आपल्या घराच्या टेरेसवर जात पतंगबाजीचा आनंद घेताना दिसत होते. यावेळी अक्षरशः हिंदू मुस्लिम तरुणांनी देखील आज मकर संक्रांत निमित्त पतंग उडवले. संपूर्ण दिवसभर रंगीबेरंगी पतंगांनी आकाश जणू काही सप्तरंगी झाल्याचे दिसताना दुसरीकडे वक्काट वक्काटच्या गगनभेदी आवाजांनी आसमंत दुमदुमला होता.
हम सत्तर साल से पतंग का त्यौहार मनाते आ रहे हैं. हमारे हिंदू भाई, मुस्लिम भाई सब यहाँ पर जमा है और हंसी खुशी से रहते हैं. हम तीन दिन काम नहीं करते और हमारे जो नए बच्चे हैं, अभी इतना बड़ा पतंग बनाते हैं कि जो येवले में कहीं नहीं बनता और बड़ी खुशी से मनाते हैं और खुशी होती है हमको.
मकर संक्रांती सगळ्यांना शुभेच्छा. आणि मकर संक्रांती आमचे येवल्यात खूप अ, प्रेमाने हिंदू मुस्लिम भावा बांधवांनी मिळून सगळे साजरे साजरे करता. ते जे कोणी बाहेर पण पाहुणे गेलेले येवल्यात येऊन तीन दिवस खूप एन्जॉय करतात. मग.
इथं सगळे धर्म मिळून आहे ना संक्रांत सण साजरे करतात ते मोठ्याने. आणि पतंगी उडवताना खूपच मजा येते इथं संक्रांतला. दरवर्षी येत असतो मी पुण्याहून इथं आणि खूपच मजा येते. म्हणजे असं का नाही की कोणच तुम्हाला बोलल वगैरे काहीच नाही आहे, पण संक्रांतीला खूपच मजा येते इथं.
अभी मैं संगमनेर से आया हूँ, खास पतंग के लिए, संक्रांत बनाने के लिए तीन दिन इधर ही आया हूँ त्यौहार बनाने के लिए. अभी यहाँ पर काफ़ी काफ़ी मज़ा आता है. यहाँ पर एंजॉय लेता, हर साल आता हूँ. यहाँ पे बहुत पतंगे उड़ते हैं, बड़े बड़े पतंगे बनते हैं यहाँ पर.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.